आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग लातूर जिल्हा शफी हाश्मी यांच्या घरी विकास पुरुष आमदार संजय बनसोडे यांनी सदिच्छा भेट दिली. दिनांक 12 जुलै 2025 वार शनिवार रोजी उदगीर येथील नूर पटेल कॉलनी येथे लातूर जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक विभागाचे शफी हाश्मी यांचा घरी सदिच्छा भेट देताना राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, शहर कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, तालुका अध्यक्ष बालाजी भोसले पाटील, संस्कृतीचे विभाग अभिजित औटे, सेवादलचे नवनाथ गायकवाड, नगरसेवक राजकुमार चौहान, माजी उपनगराध्यक्ष फैजूखान पठाण, नाना इब्राहिम, अज्जू हाशमी, फेरोजखान पठाण, पटेल आबेद अली, रहिमत अली, साजिद चौधरी, पटेल अरफात, वाहिद कुरेशी, मिलिटरीमॅन शेख चाद साहब, मेकॅनिक सय्यद विखार, सोनू हाशमी, मिर्जा जहूर, सिद्धार्थ सूर्यवंशी, शादाब हाशमी, सय्यद सलीम, सय्यद तालिब, शेख सईद, साबेर उस्ताद, शेख खुर्शीद सर, अलीभाई बागवान, शेख नूरभाई यावेळी इतर कार्यकर्ते उपस्थित होते.